नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, मी घरात आहे. जे जे फुलपाखरं मिस करत होते त्या सगळ्यांनी आपले फुलपाखरं बघून घ्या. तर आज आहे त्रिपुरी पौर्णिमा. त्रिपुरी पौर्णिमेचे वॉटर थेरपीचे वॉटर बॉटलवरचे जो व्हिडिओ मी केला आहे तो जरूर बघा. नुसती वॉटर बॉटल नाही तर घरात काचेचा ग्लास जरी असेल तरी त्याच्यावर ती रेमेडी जरूर करा. दुःख दारिद्र्य नष्ट होतील, आयुष्यात आलेले ब्लॉकेजेस हे नाहीसे होतील, एवढी आजच्या चंद्रामध्ये ताकद असते. सगळ्यात जास्त जवळ येतो चंद्र आजच्या दिवशी पृथ्वीच्या, त्यामुळं आपल्याला ऊर्जा त्याच्याकडनं घेण्यास खूप सारी मदत होते. त्यामुळं वॉटर बॉटल असेल नाही तर काचेचा ग्लास असेल, दोन्ही गोष्टींसाठी सुद्धा मागं जाऊन 2 दिवसाचा व्हिडिओ बघा आणि त्याची रेमेडी जरूर जरूर करा. सगळ्यांसाठी घरातल्या त्या उत्तम आहे. त्याचप्रकारे <coughs> ऑफर ज्या चालू आहेत त्या मी आपल्या छोटीशी आशाच्या या नंबरच्या स्टेटसला टाकत आहे, तर ऑफरचा फायदासुद्धा जरूर घ्या ज्यांना घ्यायचा आहे. राशीची ब्रेसलेट मी काल पण सांगितलं की सुपर डुप्पर हिट एखादं प्रोडक्ट्स कसं आपलं चालावं, शेवटी प्रोडक्ट्स चालावं म्हणते मी, असं म्हटल्यावर मी हा एक छोटासा बिझनेसच करत असते, त्याच्यामुळं माझं जास्त लक्ष धंद्यावरच केंद्रित असतं. तर सुपर डुप्पर हिट हा आपला ब्रेसलेट झाले आणि मला खूप आनंद होतोय की मी 12 महिने जशी अभ्यास करत गेले, मला एकेका राशीचा अभ्यास करायला किती वेळ लागला असेल ह्याचा विचार करा. असा मी 12 राशीच्या 12 महिन्यांचा अभ्यास करून डिझाईन केलेला आहे. आणि पोटलीसारखंच तुम्ही विश्वास ठेवून माझ्यावर, ना मी तुम्हाला फोटो दाखवला ना तुम्हाला मी ब्रेसलेट दाखवलं, तेवढा विश्वास ठेवून तुम्ही जे बुकिंग करत आहात ना दनादन, ते तेवढंच तुम्हाला ते फायद्याचं ठरणार आहे. कारण तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकलाय त्याचा 1000% त्याची गॅरंटी मी तुम्हाला देते की यावेळी आयुष्यात, यावर्षीचं आयुष्य तुमचं काही वेगळं असेल, तुमच्या अडचणी तुम्हाला येतील पण त्या टक्क करून जातील, कोणतेही मोठे आघात तुमच्यावर होणार नाहीत, एवढी काळजी मी त्या ब्रेसलेटमध्ये घेतली. आता वापरायचं कसं, ठेवायचं कसं, विश्वास किती ठेवायचा, अफर्मेशन किती द्यायच्या आणि शेवटी तुमचे कर्मा ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे. पण मी माझ्या बाजूने 1000% द्यायला तयार झालेली आहे. साधारण 15 दिवसानं अजून तुम्हाला इथनं हे व्हायला, डिस्पॅच व्हायला सुरुवात होईल. कारण काय सांगते तुम्हाला की भविष्य ह्याच्यामध्ये लोक विश्वास ठेवतात, त्याच्यातल्या 6 राशी अशा आहेत की त्या घेणार म्हणजे घेणार, ब्रेसलेट घेणार, कारण त्यांचा ज्योतिषशास्त्रावर ठाम विश्वास असतो. पण त्यातल्या 6 राशी अशा आहेत की त्याचा ज्योतिषशास्त्रावर थोडा कमी विश्वास असतो. मग याच्यासाठी किती प्रमाणात कोणतं बनवावं लागेल मला की ते कमी पडणार नाही, जास्तही होणार नाही. यासाठी मी तुम्हाला बुकिंग फास्ट करा म्हणते की आपल्याला पुढं बरोबर तुम्हाला 30 जानेवारीपर्यंत तुमच्या हातात ब्रेसलेट पाहिजे, एवढा काळ आपल्याकडे आहे. पण तुम्ही बुकिंग उशिरा केलं, इथं नंबर तुमचा उशिरा लागला तर परत पोटलीसारखं होईल. बरं, आता पोटल्यांचं जे कोणी राहिलं असेल त्यांनी व्यवस्थित सगळी माहिती द्या. मी काम माझं चालूच आहे. काल बऱ्यापैकी आपण सगळे कुरिअर डिस्पॅच केलेले आहेत. नवीन धुमधडाका साड्यांचा, ब्युटी प्रोडक्टचा आणि सगळा लवकर आपल्याला लाईव्ह चालू करायचं आहे, त्याच्यामुळं त्याही तयारीत राहा. अगदी नव्यातल्या झुमीचू तुमच्या साडीपासून ते चंद्रकोरपर्यंत, पैठणीपर्यंत सगळ्या साड्या संक्रांतीला माझ्याकडं तयार आहेत आणि त्यासाठी मेकअप करायला पण बाकी सगळे प्रोडक्ट्स माझ्याकडं तयार आहेत. फक्त आता वेळ आहे ती आपल्या चालू करायच्या लाईव्हची. पण त्याआधी काहीतरी थोडंसं टेक्निकली जे प्रॉब्लेम होत आहेत, ऑर्डर लवकर पोचत नाही, कधी डबल पोचती, काय होत आहेत, त्याच्यावर मी काम करत आहे. एकदा आपलं लॅपटॉपचं काम कंप्लीट झालं की मग आपली ऑफर दनादन चालू. तर चला, हे तर आहेच, पण आजचा व्हिडिओ काय आहे? आजचा व्हिडिओ हा आहे, फार जणींच्या सारखे सारखे परत स्वप्न साठायला लागले तुमचे की ताई हे स्वप्न पडलं त्याचा अर्थ काय, तो स्वप्न पडलं त्याचा अर्थ काय. तर कमेंटमध्ये तर मी नाही उत्तरं देऊ शकत तुम्हाला, तर त्यातले त्यातले शोधून काढले तुमचे प्रश्न आणि त्याच्यावरच स्वप्न ही जर आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर ही स्वप्न पडली तर काय होतं याबद्दलची माहिती आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. परत एकदा सांगते, राशीचं ब्रेसलेट असू दे, ऑफर असू दे, सगळे पिरॅमिड ऑफरवर आहेत सध्या. मोती शंख आहे, दक्षिणावर्ती शंख आहे, त्या ऑफरवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. संपर्क उशिरा होईल पण जरूर होईल. फोन कोणीही करू नका, फोन कोणीही करू नका. थोडीशी तब्येत अजून खराब आहे पण एवढं चालतं मला. चला आता ब्रह्ममुहूर्तावर, ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे काय, 3 वाजून 20 मिनिटं ते 5 वाजून 30 मिनिटं या 2 तासात जर तुम्हाला ही स्वप्न पडली तर समजायचं ही स्वप्न सत्यतेत उतरणार आहे. नाही त्या आधी पडली किंवा दुपारच्या झोपल्यावर पडली तर नाहक याचा काहीही अर्थ नाही असं समजायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता तुमच्या स्वप्नामध्ये ब्रह्ममुहूर्तावर लाल साडी नेसलेली, 16 शृंगार केलेली स्त्री जर तुमच्या समोर आली तर समजायचं आपल्याला धनप्राप्ती होणार आहे. स्वप्नामध्ये ती आई येऊ शकते, बहीण येऊ शकते, बायको येऊ शकते, परकी स्त्री येऊ शकते, कुणीही येऊ दे स्वप्नामध्ये, स्त्री स्त्रीच आहे. तर ती जशी जर आली तर समजायचं धनप्राप्ती होणार आहे किंवा ज्यात हात घालत आहोत आपण त्यात आपल्याला यश मिळणार आहे. काळी साडी नेसून जर कुठली स्त्री आपल्या स्वप्नामध्ये आली, अगदी आपलं आपण आपल्याला जरी दिसलो स्वप्नामध्ये काळी साडी घालून तर समजायचं संकटाला समोर जायला सज्ज व्हा, हा त्या स्वप्नाचा इशारा असतो. आता पिवळी साडी घालून जर एखादी स्त्री पुढं आली तर तुम्ही म्हणाल ताई साडीच्या का मागं लागले, तर तुफान साड्यांचा स्टॉक आणलाय मी आत्ता आणि त्या बघून बघून मला वेड लागते आणि माझ्या स्वप्नात साड्या येतात, म्हणून मला असं वाटायला लागलं सगळ्यांच्या स्वप्नात साड्या येतात, म्हणून मी साड्या सांगते तुम्हाला. एवढी एकच साडी सांगते कारण हे रंग महत्त्वाचे आहेत ग्रहांचे, लाल, काळा आणि पिवळा हे ग्रहांसाठी फार महत्त्वाचे रंग आहेत. तर पिवळी साडी घालून जर एखादी सवाष्ण स्त्री आपल्या ह्याच्या पुढं आली, स्वप्नात आली, तर समजायचं आपल्या घरात लग्न, मुंज, शुभ कार्य कोणतंही होणार आहे, त्याला आता वेळ लागणार नाही, त्याच्यातले अडथळे सगळे दूर झालेले आहेत असं समजावं. आता विधवा स्त्री जर स्वप्नामध्ये आली तर काय समजायचं? विधवा स्त्री जर कुठलीही आपल्या स्वप्नामध्ये आली तर समजायचं आपल्याला शुभ समाचार मिळणार आहे, आज काही ना काहीतरी चांगलं ऐकायला मिळणार आहे, एवढंच समजायचं. हे सगळे स्वप्न ब्रह्ममुहूर्तावर पडले तरच खरे होतात, हे परत परत तुम्हाला सांगते. त्याचप्रमाणे पूर्वज, सारखे पूर्वज जर तुमच्या स्वप्नात येत असतील आणि ते रडत असतील किंवा मख्ख उभे राहत असतील, काही बोलत नसतील, तर समजायचं की त्यांना काहीतरी तुम्हाला सांगायचंय, तुम्ही कुठेतरी चुकताय, तुम्हाला एखाद्या बिझनेसमध्ये चुकताय, काहीतरी तुम्ही चूक करताय आणि ते तुम्हाला संकेत देतायत की बाबा हे करू नको, असा अर्थ त्याचा समजून त्याचा विचार करत जा. स्वतः स्वप्नामध्ये खूप आजारी दिसणे, स्वतः स्वप्नामध्ये खूप आजारी दिसणे याचा अर्थ येतो की आपल्यावर दुःखांचं मोठा डोंगर येणार आहे. आपण जेव्हा जेव्हा स्वतःला आजारी बघतो त्यावेळी आपल्यावर दुःखाचा डोंगर येणार आहे असंच स्वप्नशास्त्र सांगतं. कोणी आजारी व्यक्ती असेल आणि त्याचा मृत्यू झाला असं जर आपल्या स्वप्नामध्ये दिसलं ब्रह्ममुहूर्तावर तर समजायचं त्या माणसाची तब्येत आता चांगली व्हायला लागलेली आहे, आता त्याला मृत्यूचं भय नाही, तो त्याच्यापासून बाहेर आलेला आहे असं समजायचं. आता शेवटचा आणि प्रत्येकाला पडणारा प्रश्न तो म्हणजे स्वतःचा मृत्यू जर स्वप्नामध्ये दिसला तर काय समजायचं? स्वतःचा मृत्यू स्वप्नामध्ये दिसला तर दुःखांचा, संकटांचा अंत होत आहे असं आपण समजायचं आहे. गेलेले पित्र सारखे सारखे दिसणं, गेलेले पित्र 2 पिढ्यांचे, 3 पिढ्यांचे सारखे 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 स्वप्नात येणं, कुणी हसतं, कुणी रडतं, कुणी उगाचच जुन्या आठवणी आपल्याला दाखवतं स्वप्नामध्ये, असं असेल तर फार मोठा पितृदोष तुमच्या कुंडलीत नाही तर तुमच्या घरामध्ये असू शकतो. त्यावेळी योग्य पंडिताचं मार्गदर्शन घेऊन त्याच्या पुढं काय करायचं हे ठरवावं. तर चला आजचा हा व्हिडिओ एवढाच, कसा वाटला तुम्हाला हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. आजची रेमेडी करायला आणि आजच्या त्रिपुरी वाती जाळायला कोणीही विसरू नका, कारण आपला वर्षभर 300 65 दिवस दिवा लावलाच जातो असं नाही, कधी कधी दिव्याला खंड पडतो, म्हणून त्रिपुरी पौर्णिमा असते. त्रिपुरी पौर्णिमेला खूप साऱ्या कहाण्या आहेत, प्रत्येकाच्या वेगळ्या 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 कहाण्या आहेत. पण आपण हे आज हेच समजायचं की आपल्याला 365 दिवसामध्ये जे चुकलेले आपले दिवे असतात ते दिवे लावण्यासाठी आजची पौर्णिमा असते. तर 108 दिव्यांचा, 365 वातींचा, ज्या ठिकाणी ज्या पद्धती असतील, कुणी नदीमध्ये सोडतं, कुणी महादेवाच्या देवळात लावतं, कोण तुळशीपाशी लावतं, कुणी घरातच लावतं, 2 3 4 असे कितीही लावले तरीही चालतात. तर या प्रकारे तुम्ही करा. आता हा दिवा कशात लावायचा आहे? आता शास्त्र सांगतं, पुराण सांगतं की खोबऱ्याच्या वाटीमध्ये हा दिवा लावावा. म्हणजे आपल्याकडनं खोबरं काय आहे, आपण खातो किंवा झाडाला त्या अमृततुल्य मानलं जातं. तर खोबऱ्याच्या वाटीमध्ये जर आपण चांगल्या गाईच्या तुपात जर त्रिपुरी वाती जाळल्या तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. त्याचबरोबर जर आपल्याकडनं कोणी उपाशी राहिलं असेल, म्हणजे वर्षभरात जर आपण कोणाला उपाशी ठेवलं असेल तर ते जो नारळ असतो तो त्या सगळ्यांसाठी म्हणून, म्हणजे खोबऱ्याची जी वाटी असते ती अन्नदान म्हणून केली, अग्नीमध्ये सोडली जाते. म्हणून गाईचं तूप, 365 वाती आणि खोबऱ्याचा गोल अर्धा याच्यामध्येच लावावं. पण आता ज्यांना वाटत असेल की खोबरं नाही वाया घालवायचं किंवा काय, तर मग तुम्ही कणकेचा दिवा सुद्धा करू शकता, अगर तुम्ही मातीच्या पंतीमध्ये सुद्धा तो दिवा लावू शकता. आता दिव्याचं नंतर काय करायचं? आता जर तुम्ही मातीचा दिवा घेतला असेल तर स्वच्छ धुवून घासून पुसून पुढच्या वर्षीला ठेवून टाका. तुम्ही कणकेचा दिवा घेतला असेल तर पाण्यामध्ये विसर्जित करा, म्हणजे मासे वगैरे ते खाऊन जातील. नारळाचा गोळा घेतला असेल तुम्ही, दिवा घेतला असेल तुम्ही, तर त्याचा तो जळून जातो आणि एक सुवास, एक सुगंध, एक लक्ष्मीला आकर्षित करण्याची ताकद नारळाच्या त्या खोबऱ्यामध्ये असते. त्याचं काय उरल ते तुम्ही नंतर जमिनीमध्ये, तुळशीमध्ये सुद्धा पुरून टाकू शकता. तर चला, हे होते त्रिपुरी पौर्णिमेसाठी पण काय करायचंय ते, वर स्वप्न काय ते, वर ऑफर काय ते, असा एकत्र धुमधडाकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याची छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.